नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला मोठं बळ मिळालेलं आहे. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटीला जत तालुक्यातील अनेक दिग्गज नेते गेले होते, तर काही नव्यानं युवा नेते शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामध्ये संघचे एक दिग्गज नेते विजय बागेळे पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून घेतलेलं आहे आणि त्यांच्यावरती जत विधानसभा निवडणूक प्रमुखाची जबाबदारी शिवसेनेनं सोपवलेली आहे. त्याचबरोबर पूर्व भागासाठी जत तालुक्याचे शिवसेना प्रमुख म्हणून उमदी येथील एक नेते श्रीशैल उमराणी यांची निवड ही केली आहे. ही सर्व मंडळी मुंबई येथे जाऊन मातोश्रीवरती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली आहे. तर यावेळी जत तालुक्यातले अनेक महत्त्वाचे शिवसेनेचे नेते उपस्थित होते. त्यामध्ये बंटी उर्फ अमित बाबूराव दुधाळ हेही यावेळी उपस्थित होते आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जत तालुक्यातील शिवसेनेची नवी टीम तयार करण्यात आलेली आहे आणि आता पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच जत नगरपालिकेची निवडणूक अतिशय ताकदीनं लढवू अशी भूमिका शिवसेनेच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेत मांडली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. काल मुंबई येथे मी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब व पश्चिम महाराष्ट्र संपर्क सेना सेना संपर्क प्रमुख नितीन बाडगुडे पाटील साहेब व आपले सांग सांगलीचे सर्व शिवसेना पदाधिकारी यांच्यासमवेत मी काल मी पक्षप्रवेश केलेला आहे आणि पक्षाने माझ्यावरती मोठी धुरा दिलेली आहे, ते धुरा मी सांभाळणार आहे. आणि काल उद्धव साहेब आणि आपले नितीन बाडगुडे पाटील साहेब यांनी मला शिवबंधन बांधून त्यांच्या पक्षामध्ये अधिकृतरित्या त्यांनी प्रवेश करून घेतलेला आहे आणि जे पक्ष सांगेल ते आपण काम करण्यास कटिबद्ध आहोत. आणि पक्षाने जरा इथं गती मंदावली होती, ती गती स्पीड करण्यासाठी मी आज इथं अवश्य सांगतो की आपण काम चांगल्या जोमात करूया आणि येऊ घातलेल्या सर्व निवडणूक निवडणुकामध्ये पण आपण स्वबळावर लढवणार आहेत. आणि मित्रपक्षाने पण जर विचार केला तर त्याचा पण आपण विचार करून प्रस्ताव आपले पक्षाचे सगळे प्रमुख वगैरे बघ बघतील. आणि जे मेन मुद्दा म्हटलं तर आपला संघचे जे जिल्हा परिषद गट आहे ते आमचे आई ललिता अंबुराय बागेळी यांच्यासाठी मी लढवणार आहे आणि तिथं आपण सर्व ताकदीने मिळून पहिला शिवसेना झेंडा तिथं फडकल्याशिवाय राहणार नाही, मी इथं सांगतोय. आणि आणि शिवसेनेचं बळ वाढलं असं मी इथं जाहीर करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी अमित बाबुराव दुधाळ, शिवसेना जत तालुका प्रमुख. काल जत तालुक्यातील जत पूर्व भागातील एक प्राबल्य असणारे त्या संघ जिल्हा परिषद उमदीग असेल, माडग्याळ असेल, या भागामध्ये ज्यांचं एक राजकारणामध्ये दबदबा असणारे आमचे विजय बागेली साहेब यांचा काल शिवसेना शिवसेनेमध्ये काल पक्षप्रवेश झाला. मातोश्री येथे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, तसेच आमचे शिवसेनेचे नेते विनायक राऊत साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख शिवसेना नेते आमचे नितीन बानगुडे साहेब, तसेच जिल्हा प्रमुख संजय काटे साहेब व आमचे सहकारी मित्र सागर पाटील, आमचे रमेश कदम, श्रीशैल उमराणी यांचा देखील काल तिथं प्रवेश झाला. तसेच त्यांच्याबरोबर असणारे सुभाष कांबळे यांचा देखील त्या पक्षप्रवेश झाला. या पक्षप्रवेशामध्ये आमचे जतमधील असणारे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, उत्तम थोरात, आमचे इराणा पाचंगे, तम्मा पात्रोट यांच्या सर्वांच्या वतीनं आम्ही जत शहराच्या वतीने त्यांचा आता इथं सत्कार घेण्यात आलेला आहे. पक्षानं त्यांना येणाऱ्या भविष्याच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंबंधी काही सूचना, मार्गदर्शक सूचना त्यांना केलेल्या आहेत. जास्तीत जास्त मतदार शिवसेनेचे आमचे या भागामध्ये जत तालुक्यामध्ये जोमाने कसे वाढतील, नवीन जुने काही कार्यकर्ते एकत्र संघटित करून पुढची दिशा हे बागडे साहेबांच्या माध्यमातून सर्वांना होणार आहे. त्यांच्या येण्यानं शिवसेना जत तालुक्यामध्ये अधिक प्रमाणाचं बळ हे आम्हाला देखील मिळालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे संघ जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, अन्य आमचे पंचायत समिती गट असेल, तसेच स्थानिक स्वराज्यामध्ये असणारे नगर परिषद आता ज्या इलेक्शन येऊ घातलेलं आहे त्यामध्ये निश्चितपणे शिवसेनेचे आमचे उमेदवार ह्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला निश्चितपणे दिसतील व आपल्या यामध्ये शिवसेनेचा भगवा निश्चितपणे फडकला जाईल अशी आम्हाला आशा ही बागडे साहेबांच्या येण्यानं वाटत आहे. त्यामुळे बागडे साहेबांना पक्ष पुढील कालावधीमध्ये काही महत्त्वाच्या जबाबदारी त्यांच्यावर सोपवणार आहे. तसंच त्यांच्या जबाबदाऱ्यामुळे आम्हाला देखील कुठंतरी पाठबळ व आम्हाला देखील सहकार्य मिळणार आहे. त्यामुळे पुढची वाटचाल ही बागडे साहेबांसोबत आमची शिवसेनेची घोडदौड इथून पुढं कायम चालू राहील.